रात्री झोपेमध्ये श्वास अडकतो आणि काही सेकंदांसाठी श्वास कम्प्लिटली बंद होतो. काही पेशंट्समध्ये हे दररोज रात्री होतं, अनेक वेळा, आणि पेशंटला माहिती पण नसतं. पण तुम्ही हे ऑब्झर्व केलं आहे, घरामध्ये कोणाला तरी असं होतं आहे, तर सावध व्हा. हा खूप सिरियस प्रॉब्लेम आहे. काही वेळा पेशंटला बिलकुल माहिती नसतं, तर काही वेळा पेशंट धापा टाकत उठतो. आता याच्या कारणांमध्ये sleep apnea, घोरण्याचा जो प्रॉब्लेम आहे, मेकॅनिकल ऑब्स्ट्रक्शनमुळे श्वास थांबतो आणि याला ठीक नाही केलं तर पॅरालिसिसचा अटॅक किंवा हार्ट अटॅक येऊ शकतो. दुसरं कारण आहे heart failure, म्हणजे हृदय फेल होतं आहे. अशा वेळी रात्री आडवं झोपल्यामुळे फुफ्फुसामध्ये पाणी जमतं, कारण की हृदय ताकदीने काम करत नाही आहे आणि फुफ्फुसातल्या पाण्यामुळे श्वास घ्यायला त्रास. इतर कारणांमध्ये अस्थमाचा त्रास अर्ली मॉर्निंग किंवा मोठ्या ढेरीमुळे झोपेत फुफ्फुसावरती दाब. अशावेळी डॉक्टरांना भेटा आणि लगेचच ट्रीटमेंट चालू करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.